नमस्कार मित्रांनो, मी पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, यावर्षीच्या नवीन हंगामासाठी आता Tennis cricket सुरू होतं आहे. यावर्षी रबर टुर्नामेंटसुद्धा आमची फोंडाघाट टीम भरपूर टुर्नामेंट खेळली. त्यानंतर आता Tennis cricket सुरू होतं आहे, त्यामुळे आमच्या या मैदानाची आता तयारी सुरू आहे. तर ती संपूर्ण तयारी तुम्हाला दाखवतो. हा आमचा प्लेअर हेमंत धोरी, आमच्या संघातला फलंदाज, आणि आजच्या या मैदान साफ करण्यामधील सर्व श्रेय त्यालाच जातं आहे. कारण की बघा, मैदान आता आम्ही साफ करतोय, पण या ठिकाणी आज कोणच आमचे प्लेअर आलेले नाहीत, पण तरीसुद्धा आमचा हेमंत धुरी एकटा सर्व साफसफाई करून घेतोय. तर तुम्हाला सर्व मैदान दाखवतो मी. तर ही पहा मित्रांनो, ही आमची खेळपट्टी आहे. तर पुढे आम्ही पावसासाठी, पावसाळी टुर्नामेंटसाठी आम्ही प्रॅक्टिस करण्यासाठी सिमेंट विकेट बनवलेलं आहे. तर हे पहा, आमचं संपूर्ण सिमेंट विकेट आहे बघा. हे पहा सिमेंट विकेट. या ठिकाणी आता आम्ही प्रॅक्टिस सुरू करणार आहोत नवीन हंगामासाठी. तर हे पहा, आता ग्रास कटर लावलेलं आहे आणि हे साफसफाई सुरू आहे. तर हे पहा, हे सर्व ग्रास कटर लावलेलं आहे. सर्व हे गवत वगैरे कापण्याचं काम सुरू आहे, मैदान स्वच्छ करण्याचं काम सुरू आहे. हे पहा, हे मिड विकेट साईड आहे. कॉलनीमधलं मैदान असल्यामुळे हे झाडं वगैरे आम्ही कट करू शकत नाहीत. हे शासनाचे झाडं आहेत, हे आवळ्याचे झाडं आहेत पहा. परंतु या मैदानावरती फक्त पाठीमागे डिक्लेअर असतं आहे. हे पहा, पाठीमागे नळ्या वगैरे आहेत, पण संपूर्ण स्क्वेअरपासून तर संपूर्ण मोठं मैदान आहे. तर हे पहा, इकडे संपूर्ण मैदान आहे पुढेपर्यंत. आणि इकडे दत्ताचं मंदिर आहे, अतिशय जागृत देवस्थान आहे. तर या ठिकाणी दर्शन करून आम्ही प्रॅक्टिसला सुरुवात करत असतो. हे पहा, इकडे पुढे पुढे सुद्धा संपूर्ण झाडं आहेत षटकारावरती. त्यामुळे आम्ही फलंदाजी करत असताना या ठिकाणावरून शॉट मारला की त्या झाडालासुद्धा बॉल अडतो. त्यामुळे जास्त प्लेयर असावेच असं सुद्धा नाही, सात आठ प्लेयर जरी असतील तरी आम्ही प्रॅक्टिस खेळा करायला सुरुवात करतो. हे पहा, या ठिकाणी षटकार असतात आणि या ठिकाणी सर्व चेंडू अडतात या झाडामुळे. आणि इकडे मिड विकेटला सुद्धा तसंच आहे. हे पहा, संपूर्ण झाडं आहेत, या ठिकाणी सुद्धा बॉल अडतो. परंतु पावसामुळे हत्ती हल्ली खूप गवत झालं होतं आणि त्या गवतामुळे बरेचसे बॉल हरायचे. त्यामुळे आता नवीन हंगामासाठी आम्ही साफसफाई करण्यासाठी सुरुवात केलेली आहे ग्रास कटर लावून. तर हे पहा मित्रांनो, ग्रास कटिंगचं काम सुरू आहे. मिड विकेटचं सध्या आम्ही साफसफाई करून घेतोय. ग्रास कटिंगचं काम सुरू आहे.
तर हे पहा मित्रांनो, हे आमचं सर्व मैदान आहे. या ठिकाणी आम्ही रोजची प्रॅक्टिस करतो आणि आता आम्ही टेनिस बॉल सुरू करणार आहोत. त्यामुळे या ठिकाणी मैदानामध्ये ग्रास कटर लावलेला आहे. मैदानाची सर्व स्वच्छता सुरू आहे आणि आता दोन तीन दिवसापासून पाऊससुद्धा खूप कमी झा झालेला आहे. त्यामुळे आता आम्ही टेनिस क्रिकेट सुरू करत आहोत आणि यासाठी सर्व फोंडाघाट टीम सज्ज आहे. हे समोरचं जे आहे हे दत्त मंदिर आहे, अतिशय जागृत देवस्थान आहे. सर्वांनी नमस्कार करा, आशीर्वाद घ्या आणि हंगामाला आपल्या सुरुवात करा. हे संपूर्ण मैदान फोंडाघाट कॉलनी या ठिकाणी आहे. तर हे पहा मित्रांनो, आमचे आबा जोईल फिरकीचे जादूगार, नंतर हार्ड हिटर हर्षद सावंत हे सुद्धा मैदान साफ करण्यासाठी आलेले आहेत. तर हे बघा, या ठिकाणी हे मैदान सर्व साफसफाई सुरू आहे, ग्रास कटर लावलेलं आहे. हे संपूर्ण मैदान परत एकदा दाखवतो तुम्हाला.